मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा थोडासा आगळा वेगळा असणार आहे आणि महत्त्वाचा असणार आहे. मी प्रत्येक गोष्ट महत्त्वाची सांगण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु आजचा विषय हा वास्तवाचं दर्शन करून देणारा आहे. मित्रांनो, थोड्याच दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येणार आहेत. नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या, पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत आणि अशामध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे आणि मुंबई ही अदानीच्या घशामध्ये जाणार आहे. आता मित्रांनो, यामुळे कोणाचंही हार्ट फेल होण्याची काही सुद्धा गरज नाही, हे सगळं ठरलेलं आहे, लक्षात ठेवा. उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येणार का याविषयीच्या चर्चा सुरू आहेत. आणि जर लक्षात ठेवा, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊ नयेत यासाठी अदानी प्रयत्न करत आहेत आणि अदानींचे जे मित्र आहेत नरेंद्र मोदी आणि या नरेंद्र मोदींचा जो चेला आहे देवेंद्र फडणवीस, हे सगळे प्रयत्न करत आहेत. आणि उद्या यदा कदाचित जरी हे दोनही ठाकरे बंधू जरी एकत्र आले तरी सुद्धा काही फरक पडणार नाही, लक्षात ठेवा, कारण सगळं काही ठरल्याप्रमाणे होणार आहे. म्हणजे या देशामध्ये आता लोकशाही, लोकभावना, संविधान याला कसलीही किंमत उरलेली नाही, लक्षात ठेवा. सध्या देशामध्ये एकाधिकारशाही सुरू आहे. महाराष्ट्रापुरता जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नावाला सुद्धा शिल्लक नाही. बच्चू कडू जे या महायुतीचाच भाग होते ते बच्चू कडू आज शेतकऱ्यांच्या उपोषणासाठी लढा देत आहेत आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय सुद्धा आता पद्धतशीरपणे मागे टाकला जाणार आहे. कारण सरकारला शेतकरी जगवायचा नसून सरकारला अदानी जगवायचा आहे, सरकारला अंबानी जगवायचा आहे, सरकारला येथील भ्रष्ट व्यवस्था जगवायची आहे, येथील भ्रष्ट नेते जगवायचे आहेत, येथील भ्रष्ट अधिकारी जगवायचे आहेत. सध्या लक्षात ठेवा, सध्या विरोधी पक्ष, आपण पुढं काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहोत, परंतु सध्या विरोधी पक्षावर अगदी एक मिनिट बोलतो. विरोधी पक्ष उद्धव ठाकरे विरोधी पक्षामध्ये आहेत, परंतु त्यांचा फोकस हा मिंदे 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 याच्या पुढे जायला तयार नाही, लक्षात ठेवा. म्हणजे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कलगीतुरा लागलेला आहे आणि त्यामध्येच ते बिझी आहेत. त्यांना महाराष्ट्राच्या प्रश्नाचं, उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्राच्या प्रश्नाचं, शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं, सर्वसामान्यांच्या प्रश्नाचं, कालच मी बीडमधील घटना सांगितली की शेतकऱ्याचे, लक्षात ठेवा, शेतकऱ्याचे हक्काचे पैसे त्यांनी शेती विकून ते बँकेत ठेवले होते, लक्षात ठेवा, मुलाच्या शिक्षणासाठी, आणि ते पैसे बँक आता शेतकऱ्याला परत देत नाही. शेतकऱ्यापुढे पर्याय काय, गळफास घेण्याशिवाय. आणि अशा परिस्थितीमध्ये कोणताही विरोधी पक्ष शेतकऱ्यांच्या बाजूने नाही, लक्षात ठेवा. विरोधी पक्ष उद्धव ठाकरे कुठं बिजी आहेत? उद्धव ठाकरे फक्त मिंदे मिंदे करण्यात बिजी आहेत. शरद पवारांचा पक्ष फक्त नावाला राहिलेला आहे. अजित पवार यांनी पूर्ण पक्ष गिळंकृत केलेला आहे, लक्षात ठेवा. आणि अजित पवारांचे पंख छाटण्याचं सुद्धा काम भारतीय जनता पार्टीकडून केलं जात आहे. एकनाथ शिंदे यांचे पंख छाटण्याचं काम सुद्धा भारतीय जनता पार्टीकडून शिताफीने केलं जात आहे. आणि अशामध्ये लक्षात ठेवा, एकाधिकारशाही म्हणजे विरोधी पक्षामध्ये नेमकं कोण आहे? आणि काँग्रेसला तर काही देणं घेणं नाही. महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या काँग्रेसमध्ये नेमकं काय सुरू आहे काहीच कळायला मार्ग नाही. काँग्रेसचा जो नेता आहे, लक्षात ठेवा, कोणतरी सपकाळ आहे, ते आदर्शवादी आहेत याबद्दल दुमत नाही. ते संविधानाला मानणारे आहेत याबद्दल दुमत नाही. ते शिवराय फुले शाहू आंबेडकर या परंपरेला, वारकरी साधू संतांच्या परंपरेला मानणारे आहेत याबद्दल दुमत नाही. परंतु एकीकडे एवढी मोठी बलाढ्य सत्ता असताना त्यांना टक्कर देण्याची हिंमत, तयारी मात्र त्यांच्यामध्ये कसलीही नाही. आपल्याकडे एक म्हण आहे, लोहा लोहे को काटता है, लोहे को फूल से नहीं काटा जाता. अशा पद्धतीने तुम्ही फूल घेऊन लोह्याला काटू शकत नाहीत, हे त्या काँग्रेसच्या अध्यक्षांना कळायला मार्ग नाही. आणि इतर काँग्रेसचे नेते आपापल्या संस्थानापुरते मर्यादित आहेत आणि ते कधी भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात जाऊन बसतील याचा नेम नाही. आता तुम्ही म्हणताल की आता भारतीय जनता पार्टीला तुम्ही काही व्हिलन ठरवत आहात का? अजिबात व्हिलन ठरवत नाही. लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टीसाठी देश प्रथम आहे, लक्षात ठेवा. भारतीय जनता पार्टी ही देशप्रेमी आहे, लक्षात ठेवा. देवेंद्र फडणवीस यांचे तुम्ही बघा, देवेंद्र फडणवीस सारखा आदर्श नेता, इतका आदर्श नेता, खरा नेता भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करत आहे. अजित पवार यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस सोबत युती होणार नाही, नाही, नाही हे ठामपणे सांगणारे देवेंद्र फडणवीस, लक्षात ठेवा. हे ठामपणे अगदी ठणकावून सांगणारे देवेंद्र फडणवीस, परंतु देशासाठी, लक्षात ठेवा, देशासाठी देश प्रथम, देश वाचला पाहिजे आणि देश वाचवण्यासाठी, देश वाचण्यासाठी भारतीय जनता पार्टीची सत्ता आली पाहिजे. त्यामुळे त्यांनी अजित पवार यांना सुद्धा सोबत घेण्याचं धाडस केलेलं आहे देशासाठी. आणि आता देशासाठी देश राहिला पाहिजे यासाठी मुंबई सुद्धा अदानीकडे जाणार आहे, लक्षात ठेवा. आणि सर्वसामान्य तुमच्या आमच्या सारख्या लोकांच्या हातामध्ये काय राहिलेलं आहे? सर्वसामान्य लोक लक्षात ठेवा, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्वसामान्य लोक हे जाती जातीमध्ये डिव्हाइड झालेले आहेत, जाती जातीवरून भांडत आहेत. महाराष्ट्रामध्ये मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग असेल, विदर्भाचा काही भाग असेल, यामध्ये मराठा, कुणबी वगैरे ओबीसी यामध्ये वाद लावला गेलेला आहे. त्याचबरोबर हिंदू मुस्लिम जाती जातीमध्ये भांडणं, धर्माधर्मामध्ये भांडणं, यामध्ये सर्वसामान्य लोक गुंतवले जात आहेत. आणि एवढंच कमी म्हणून की काय, प्रदीप मिश्रासारखे लोक यांचा वापर करून येथील जनतेला गुंगवण्याचं काम देश प्रथम म्हणून हे लोक करत आहेत. लक्षात ठेवा. मग अशामध्ये सर्वसामान्य लोक सुद्धा लक्षात ठेवा, सर्वसामान्य लोकांच्या हातामध्ये काय आहे, शेतकऱ्याच्या हातामध्ये काय आहे, कष्टकऱ्याच्या हातामध्ये काय आहे, कामगाराच्या हातामध्ये काय आहे, हातावर पोट भरणाऱ्याच्या हातामध्ये काय आहे. परंतु ज्यावेळेस या शेतकऱ्याचं पोरग, या कष्टकऱ्याचं पोरग, हातावर काम करणाऱ्याचं पोरग, एखादं पोरग म्हणतो मी, सर सरसकट आता कुणाला नोकऱ्या राहिल्यात, पण एखादं पोरग जर उद्या नोकरीला लागलं, अधिकारी झालं, तर ते सुद्धा देश लुटायला लागते. लक्षात ठेवा, ते सुद्धा देश लुटण्याच्या स्पर्धेमध्ये, सध्या देश लुटण्याची स्पर्धा सुरू आहे, लक्षात ठेवा. मग तो येथे लक्षात ठेवा, देश लुटण्यामध्ये जात आडवी येत नाही. तुम्ही बहुजन आहात की अभिजन आहात हे महत्त्व नाही, तुम्ही खालच्या वर्णाचे आहात की वरच्या वर्णाचे आहात याच्याशी काही देणं घेणं नाही. आणि काही लोकांचा असा गैरसमज झालेला आहे की उच्चवर्णीयांची सत्ता आलेली आहे. लक्षात ठेवा, सत्ता ही उच्चवर्णीयांची सुद्धा नाही, कारण जितके उच्चवर्णीय या देशाला लुटत आहेत तितकेच बहुजन समाज सुद्धा लुटत आहे. लक्षात ठेवा. हे नेते बघा तुम्ही, अधिकारी नेते हे तुम्हाला फक्त वर कमांड कमांड करण्यासाठी उच्चवर्णीय आहेत, परंतु आपलं पोट भरण्यामध्ये, संपत्ती लुटण्यामध्ये, देशाला लुटण्यामध्ये जितका उच्चवर्णीय आहे तितकाच बहुजन समाज आहे. म्हणजे सगळेजण आपापला हात धुवून घेत आहेत. आणि लक्षात ठेवा, म्हणजे भारतीय जनता पार्टीने देशाचा देशाला किती उंचीवर नेऊन ठेवण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे प्रत्येकाला हात धुण्याची संधी, लक्षात ठेवा, तो बहुजन असो, ओबीसी असो, ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, कोणत्याही वर्णातला असो, कोणत्याही जातीतला असो, प्रत्येकाला हात धुण्याची संधी भारतीय जनता पार्टीने उपलब्ध करून दिलेली आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे देवाभाऊ आता तर वारीमध्ये सामील झालेली आहेत. त्यांनी फेटा घातलेला आहे, कपाळाला बुका लावलेला आहे, लक्षात ठेवा, गमजा घातलेला आहे वारकऱ्यांचा, वारकऱ्यांचा वेश परिधान करून समतेचा संदेश ते देत आहेत. लक्षात ठेवा.
म्हणजे देवाभाऊंसारखा आदर्श नेता या पृथ्वी तलावर शोधून सापडणार नाही. अशा पद्धतीने देवाभाऊ हे या महाराष्ट्राचं, या देशाचं उद्या नेतृत्व करणार आहेत. उद्या नरेंद्र मोदी यांच्यानंतर प्रधानमंत्री पदासाठी एकमेव योग्य व्यक्ती कोण असेल तर ते केवळ आणि केवळ देवाभाऊ आहेत. त्यामुळे आता तुम्ही लक्षात ठेवा, आता तुम्ही देश प्रथम या गोष्टीवर फोकस करा. देश वाचला पाहिजे, हे पक्ष भिक्ष नंतर, आता देश महत्त्वाचा आहे. आणि देश महत्त्वाचा, देश कशाने तयार होतो? जर उद्या तुम्ही तयार राहिलात, तुमचं घर स्वयंपूर्ण झालं, तुमच्या घरामध्ये पैसा आला, तुमच्या घरामध्ये संपत्ती आली, तरच देश उभा राहतो. त्यामुळे प्रत्येकजण आता देशाला लुट लुटत आहे. लक्षात ठेवा, तुमच्या गावामध्ये रस्ता होतो, त्या रस्त्यामध्ये जरी लक्षात ठेवा, त्या रस्त्यामध्ये एका वर्षात जरी शंभर खड्डे पडले, परंतु जो रस्ता बांधणारा आहे त्या रस्ता बांधणाराकडे बंगला येतो, गाडी येते, गळ्यात सोनं येतं, त्याच्या मागं चार पोरं फिरतात. लक्षात ठेवा, ते चार पोरं छाती फुगवून चालतात. आणि लक्षात ठेवा, त्या चार पोरांचं त्याचं घर तरी मोठं झालं. तो का पाकिस्तानचा आहे का, तो का बांगलादेशचा आहे का, तो बाहेर देशाचा आहे का गुत्तेदार? अरे आपल्या आपल्या तुमच्या गावातील, तुमच्या भागातील एखादा गुत्तेदार जर श्रीमंत होत असेल तर तुमच्या पोटामध्ये दुखण्याचं काय कारण आहे? अरे कशाला तुमच्या पोटामध्ये दुखून घेता? जर तुमच्या गावातील, तुमच्या भागातील एखादा गुत्तेदार जर श्रीमंत होत असेल, गाडी थोडी खड्डा हुकवून चाला. आपले भारतातील लोक आता याला एक्सपर्ट झालेले आहेत. खड्डा कसा हुकवायचा, खड्ड्यातून गाडी कशी घालायची. उलट तुम्ही याबद्दल चांगले ट्रेन होऊ शकता, चांगले ड्रायव्हर होऊ शकता. या खड्ड्यातून गाडी चालवण्याची तुम्हाला सवय लागलेली आहे आणि ही सवय लावण्याचं काम देश प्रथम या संकल्पनेतून उभा राहिलेली आहे. आणि उद्या यदा कदाचित लक्षात ठेवा, उद्या यदा कदाचित हा देश काँग्रेसकडे गेला म्हणून काही बदल होणार आहे का? तर अजिबात नाही. मधल्या काळामध्ये दोन अडीच वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते म्हणून का रस्त्याला खड्डे नव्हते का? किंवा तुमच्या जीवनामध्ये अचानक काही घरातून काही पाऊस पडत होता का पैशाचा? तर अजिबात नाही. म्हणजे सत्ता भाजपची येवो, काँग्रेसची येवो, ठाकरेंची येवो, ही सिस्टम अशीच राहणार आहे. लक्षात ठेवा, ही सिस्टम बदलणार नाही. त्यामुळे या सिस्टममध्ये हात कसा धुवून घ्यायचा याची स्पर्धा सुरू आहे. लक्षात ठेवा, स्पर्धा कशाची सुरू आहे? प्रत्येकाने देशाला कशा पद्धतीने लुटायचं आणि जो जितका मोठ्या प्रमाणामध्ये देशाला लुटेल तो तेवढा मोठा देशभक्त आहे. लक्षात ठेवा.
लक्षात ठेवा, एखादा गुट गुटखा किंग असेल, एखादा मटका किंग असेल, एखादा दारू किंग असेल, एखादा भ्रष्टाचार करणारा किंग असेल, देशाला लुटून एवढ्या मोठ्या किलू किलूचं सोनं गळ्यामध्ये घातलेलं आहे. आणि ज्या वेळेस मोठी भा प्रदीप मिश्रासारख्याची ज्यावेळेस कथा होते तिथं त्यावेळेस तो पाच लाख रुपये दहा लाख रुपये दान करतो आणि आरतीचं ताट घेऊन देवाचा मोठा भक्त असल्यासारखा उभा राहतो. त्याच्यापेक्षा मोठा देशभक्त देवभक्त कुणी असू शकतो का? तर कोणीही असू शकत नाही. त्यामुळे आता या स्पर्धेमध्ये उतरा. लक्षात ठेवा, आता ही नवीन स्पर्धा सुरू झालेली आहे. या स्पर्धेमध्ये उतरा आणि आपलं घर भरण्याचं काम करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.